Renuka Travel Services Kerala special Kanyakumari Rameshwar सह एक धाम यात्रा. आम्ही घेतो तुमची काळजी. नेहमीच आपला प्रवास सुखकर व्हावा यासाठी केरळ स्पेशल स्नेह भेट.
या ट्रिपसाठी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आणि सर्वजण वेळेवर आलात असं गृहीत धरून आजची मीटिंग आपण सुरू करणार आहोत. हे रेणुका ट्रॅव्हल्स अँड सर्व्हिसेस यांची जी बकेट लिस्ट होती की ही गोष्ट राहिलेली आहे करायची, त्या बकेट लिस्टमधलं केरळ स्पेशल ही ट्रिप मागच्या दोन तीन महिन्यापासून श्यामभाऊची आणि आमची चर्चा चालली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी लागोपाठ नेप केरळचं सर्वे केला, तिथले हॉटेल्स, नंतर रामेश्वर, मदुराई, कन्याकुमारी रेल्वेची ठिकाणं, <clears throat> कुठं मुक्काम करायचे ते हॉटेल्स, आपल्याला दर्शनासाठी लागणारं ही ह्या सगळ्याचा सर्वे करून ते आले. त्याच्यानंतरही मी त्यांना म्हणलं अजून आपले स्वप्नपूर्ती झालेली नाही, आपल्याला नेपाळ. त्याच्यानंतर त्यांनी लगेच नेपाळचा पण सर्वे केला आणि राजस्थानचं सर्वेचं काम चालू आहे. ह्या नवीन तीन ट्रिपा ह्या दोन हजार पंचवीसच्या शेवटी आणि सव्वीसला अपेक्षित आहे. त्याच्यातली केरळ ट्रिप तर आपली आठ पंधरा दिवसातच फुल झाली. आणि आता रेणुका ट्रॅव्हल्सच का, तर आता आमच्याबरोबर व्यवहारे साहेब आहे, आम्ही असे काही ठिकाणं केले, नाना आहे, काश्मीर आहे, नंतर बद्री केदार आहे, अतिशय खडतर इथले प्रवास आहे आणि तिथली सिक्युरिटी. पण आता श्यामभाऊंचं वैशिष्ट्य काय, ते सर्वे केल्यामुळं आधी सर्वेला जातात. कोणता ट्रॅव्हलरवाला तुम्ही बघा, रूम आधी बुक करत नाही, गाड्या बुक करत नाही, मग तिथे गेल्यावर लॉज पाहतात, आलं लक्षात, किंवा एका रूममध्ये चार सहा. त्यांच्या त्यांचा जो प्रवासी वर्ग आहे आपण हा मध्यमवर्गीय आहे, त्यांना सूट होईल अशा रूम, नंतर ए सी गाड्या, नंतर प्रत्येक वयस्कर व्यक्तीला अगदी स्वतंत्र काळजी घेतली जाते. त्याच्यामुळे त्यांचा जो हा जो प्रवासी वर्ग आहे हा सेवानिवृत्त जास्त आहे असं माझं म्हणणं आहे आणि ते प्रत्येकाची काळजी घेतात. आता आमच्यामध्ये एक दोन लोक असतील ते सेवानिवृत्तीच्या मार्गावर आहे, ते लवकरच येतील आता.
आणि या आता आमचं मला वाटतं मे मध्ये आम्ही दर अधिक महिन्यामध्ये एक भागवत घेतो आणि ह्या वर्षीचा भागवत आमचा निमिष अरण्य मे मध्ये जून मध्ये निमिष अरण्यामध्ये दरवेळेस भागवताच्या ऐवजी त्याला काय म्हणलं, लोक खूप भागवत घेतात तर तू वेगळं घेत. त्यांनी शिवपुराण शिवमहापुराण हे निमिष अरण्यामध्ये जून महिन्यामध्ये शेवटी अधिक महिन्यात होणार आहे. आमची संकल्पना आहे की सव्वाशे ते दीडशे लोक, मागच्या वेळेस आम्ही दीडशे लोक नेले होते, याला सुकतालला गेलो होतो आम्ही आणि तेच महाराज आहे ते पण सर्वे करून आता ते आले मागच्या महिन्यात. आणि तिथलं पण एसी रूम हॉल चांगला आहे. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे आता मी आपल्या ह्याच्यातले बरेचसे लोक केसरी बिना विना टूर याच्या मार्फत जातात, पण आपल्या काही वयस्कर लोकांना आहे ना हॉटेलमधले जेवण हे सूट होत नाही आणि मग ते बाहेर जेवणाने त्यांची तब्येती बिघडतात. श्यामभाऊंचं अगदी आमची छोटी होती ना यात्रा कंपनी दोन हजार दहा तेव्हापासून पहिले आम्ही कोकण दर्शन चालू केली ती आणि आमच्या जवळजवळ त्या बसमधले पहिले आमचे I T आयचे प्रवासीच ऐंशी टक्के होते सुरुवात पहिली. आणि तेव्हापासून त्यांचा जो स्टाफ आहे ना आचारी, तो जे त्या वेळपासून त्यांनी ग्रीप मिळवली त्या गोष्टीवर, तर जेवणाची सोय आता आम्हाला काही गोष्टी अडचणी आल्यात की आचार्यालाच नाश्ता करायचा, आचार्यांनी जेवण बनवायचं. मग जसं जसं आम्हाला त्याच्यात सुधारणा करत गेलो, आता आम्ही ब्रेकफास्टसाठी वेगळा आचार्य असतो आणि तो फक्त ब्रेकफास्ट म्हणजे पोहे उपमा वगैरे नाही, तर आता जे लोक रिपीट आहे त्यांना माहिती की तो वेगवेगळे मेनू टायमिंगनुसार आपल्याला देतो, जेवण व्यवस्थित वेळेवर मिळतं. ज्या वेळेस जास्त प्रवास असतो त्यावेळेस ते आपल्याला डब्याची टिफिनची सोय करतात आणि मुक्कामाच्या ठिकाणी ही आपल्याला जेवणाची सोय करतात. आता आमची सगळ्यात जास्त जी ट्रिप आम्हाला जे आशीर्वाद मिळाले ते दोन हजार अठरा साली आम्ही पहिली नर्मदा परिक्रमा रेणुका ट्रॅव्हल्सनी सुरू केली आणि तिला इतका चांगला प्रतिसाद मिळाला की आज नगर पुण्यामध्ये सुद्धा रेणुका ट्रॅव्हल्स नर्मदा परिक्रमा जर करावी तर ती शामराव शिरसाट रेणुका ट्रॅव्हल्स तर्फेच करावी असे हे झालं. त्याच्यानंतर मागच्या वर्षी आम्ही असंच बोललो तर गवळी सर, मी, आमचे काही किशोर राखा वगैरे आम्ही उत्तरवाहिनी परिक्रमा केली होती नर्मदेची.
तर ती उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा पण भोकरे सर आम्ही आता मागच्या वर्षी रेणुका ट्रॅव्हल्स तर्फे सुरू केलेली आहे. ती चार दिवसाची असती, फक्त पायी प्रवास एकवीस किलोमीटरचा असतो, चार तासात ती परिक्रमा पूर्ण होती. पण जो माणूस नर्मदा परिक्रमा करतो त्याने उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करावी. मग श्यामला म्हणलं आपण आता प्रत्येक लोक प्रायव्हेट जाण्यापेक्षा तुला सगळी माहिती आहे तर तूच कमी याच्यात आपल्याला कसं बसवता येईल. आणि मागच्या वर्षी आमची पहिली उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा यशस्वी पार पडली. आता त्यांचा यावेळेस मानस आहे की दोन किंवा तीन चार उत्तरवाहिनी ते एका चैत्र महिन्यात ती असती, <clears throat> ज्या ठिकाणी नर्मदा ही काही अंतर उत्तर दिशेने वाहते त्याला ती दोन ठिकाणी असती. एक रामपुरा म्हणून आहे राजपिंपलाजवळ आणि एक मंडला आहे त्या ठिकाणी. या दोन ठिकाणी असतात. एक बेचाळीस किलोमीटरची आहे, ती भविष्यात होईल, पण आता एकवीस किलोमीटर सगळ्यांच्या याच्यात येते. ती एक मला वाटतं एप्रिल मे मध्ये असती. आणि एक आता मी त्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला सगळ्यांना विमानाने घेऊन जा तुम्ही. आणि आता ह्या केरळमध्ये जनरली आता मी पण दोन हजार साली केरळला गेलो होतो आपल्या याला तामिळनाडूमध्ये, पण त्यावेळेस आमचं रामेश्वर मदुराई कन्याकुमारी हे झालं होतं. परंतु मुन्नार इकडे ह्याच्या दोन चार ठिकाणं ते काय आमचे, आणि आता त्याचं जास्त त्याला हे मागणी असल्यामुळं मी आम्ही केरळ ट्रिपमध्ये आता ती गोष्ट ऍड केलेली आहे. म्हणजे आपले पहिले जो पूर्वार्ध आहे हा पर्यटन आहे आठ ते दहा दिवस, आणि उत्तरार्ध आपला देवदेवामध्ये जाणार आहे. त्याच्यामध्ये रामेश्वर हे एक धाम आहे. नंतर मदुराईचं मंदिर अतिशय दक्षिण भारतामध्ये एक वैशिष्ट्य आहे. आपण आता चाललोय, आता आपल्या सगळ्यांना कळल की दक्षिण भारतातले मंदिर हे अतिशय सुरेख आणि स्वच्छ असतात. प्रत्येक ठिकाणी तिथं एक एक, एक गोष्ट फक्त आपल्याला तिथली पटत नाही कोणती व्ही आय पी पास, पण ते आता आपल्याकडे पण सुरू झालेली आहे. व्ही आय पी तिकीट काढायचं आणि वेळ वाचवण्यासाठी आपण आता ते दक्षिण भारतात सगळ्या ठिकाणी ते असतात. आणि ही ट्रिप आपण आता सर्व मिळून शामरावांना सहकार्य करू, एक फॅमिली म्हणून आपण याच्यात एन्जॉय करू. फक्त मला एक सांगायचंय की आपण सगळे आता आपल्या अगदी तुरळक लोक की छप्पन पंचावन्नच्या पुढचे, नंतर बाकीच्यांना तर सगळ्यांना नातू सांभाळणे, नंतर सुनाबाई आणि मुलं सांभाळणे हीच ड्युटी असती. तर त्या आपण ज्या झोनमधून एक आठ पंधरा दिवस स्वतःसाठी खर्च करूया, प्रत्येक गोष्टीचा आनंद लुटूया.
काय कमी आहे याकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्याला काय जास्त मिळतं याच्याकडे आपण सगळे मिळून लक्ष देऊ. समजा एखादी उणीव जर भासली किंवा आपल्याला वाटलं की इथं कमतरता आहे, तर तुम्ही संयोजकाशी किंवा माझ्याशी किंवा आपलं जो मित्रपरिवार यांच्याशी चर्चा करून त्याच्यावर आपल्याला कसा मार्ग काढता येईल हे आपण ठरवू. आणि ही ट्रिप जास्तीत जास्त कशी आपण एन्जॉय करू शकतो याच्याकडे सर्वांनी लक्ष द्यावे. संयोजकांना विनंती करतो की तुम्ही कार्यक्रमासंदर्भात व आपल्या तयारी संदर्भात सर्वांना सांगावे. चला श्यामराव.
आणि आपण जे चाललेलं आहे हे सीझनमध्ये चाललेलं आहे. डिसेंबर ते फेब्रुवारी मार्च पर्यंत तिथला सीझन असतो, नोव्हेंबर पासून. तर ह्या मसाला खरेदी, त्याच्यानंतर पेरियार लेक सफारी, प्राणी बघणे आणि कथकली नृत्य, छोटे छोटे थिएटर आहे तिथे. दोनशे तीनशे रुपये तिकीट आहे. जे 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 जसे आहे ते त्याप्रमाणे आपण त्याचा तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही जाऊ शकता तिथं. नंतर तुम्हाला त्रिवेंद्रम म्हणजे तिरुअनंतपुरम आहे, त्रिवेंद्रम हे बारा तारखेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला पद्मनाभ मंदिर प्रसिद्ध आहे तिथे, पद्मनाभ मंदिर. काही वर्षापूर्वी तुम्ही बातम्या ऐकल्या असतील, ते तळघरामध्ये लाखो टन सोनं निघलं ते ते पद्मनाभ मंदिर तिरुअनंतपुरमचं. आणि इथे तुम्हाला दर्शनाला जाण्यासाठी लुंगीचा वापर करावा, लुंगी, पांढरी लुंगी. आणि स्त्रियांनी जर ड्रेस घातला असेल, सलवार कुर्ता जरी असला, पण त्याच्या खाली तुम्हाला ती लुंगी पांढरी गुंडाळूनच तुम्हाला दर्शनाला जावं लागतं, हे लक्षात घ्या. आणि मान एका ठिकाणी दिसती देवाची, एका ठिकाणी बेंबी दिसती, एका ठिकाणी पाय दिसत, असं तीन ठिकाणी पद्मनाभ मंदिराचं एका त्याच्यात दर्शन तुम्हाला घ्या. आणि तिकडं आपल्यासारखे लाईट लावलेले नसतात, तिथं समय असते. आता तिथे तुम्ही दर्शन कसं घ्यायचं, बाहेर आल्यावर म्हणायचं नाही आम्हाला दिसलं नाही काही म्हणून.
तिथं तिथं सगळ्या मंदिरामध्ये हीच परिस्थिती आहे. लाईट प्रकाश बिलकुल नसतो जास्त, समय असतात, थोडं दोन पाच मिनिटं थांबायचं. तिथं पहाटे तीन वाजेपासून मंदिर चालू होतं, ते दोन तास चालू होतं, परत दोन तास बंद असतं, परत दोन तास चालू होतं, परत दोन तास बंद असतं. आपल्या हॉटेलपासून जवळच येते. आणि I T आयचे जे बरेच जे आपल्याबरोबर जे मित्र आहे माझे, ते पण आपल्याबरोबर आहेत सहकार्य करायला. त्याच्यामुळं तुम्ही काय तशी काय टेन्शन घ्यायचं नाही की श्यामभाऊ असे बोलले. तर हे सांगायचा उद्देश की तिकडं मंदिरं खूप मोठमोठे, त्याच्यामुळं ते सांगतात ह्या मंदिरांचा दक्षिण दरवाजांचा, उत्तर दरवाजांचा, तिकडून काढा तिकीट काढा, शंभर रुपयाचा एक डबी मिळते प्रसादाची, त्याच्यात खीर असते, ती तुम्ही घ्यायची की नाही ती तुम्ही ठरवायची. ते दहा बारा दिवस खीर टिकते ती. आपण एवढ्या लांब जातो म्हणजे तुम्हाला ही माहिती सांगणं खूप गरजेचं आहे. आपण काय परत परत केरळला जाणार आहे का, रामेश्वरला परत परत जाणार आहे का? मग ह्या गोष्टी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के तयारी आधी तुमची इथं करायची असते, म्हणून आपण हे मीटिंग घेत असतो. त्याच्यानंतर आपण तुम्हाला आता तिरुवनंतपुरमचं ज दोन हॉटेल आणि पाच पाच मिनिटाच्या अंतरावर आहे फक्त, पण दोन्ही पण हॉटेल सुंदर आहे. त्याच्यानंतर आपण तेरा तारखेला महत्वाचं ठिकाण म्हणजे कन्याकुमारी. सीन सिनेरीसाठी चंद्राचं पण, सूर्यास्ताचं पण, सूर्योदयाचं पण, हे तिन्ही तुम्हाला दर्शन होतं तिथं. सूर्य उगवतो, सूर्य मावळतो, पुन्हा त्याच्यानंतर रात्रीचा चंद्र तो पण तुम्हाला दिसतो. आपलं जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या टेरेसवर जाऊन तुम्हाला दोन्ही पण दर्शन होतं. तिन्ही समुद्राचं जे मिलन होतं तिथं संगम असतो, तिथं पाणी वेगवेगळं दिसतं. आणि लुंगी ठेवा एक जवळ, नाही सोडलं तर मग लुंगी गुंडाळून तुम्हाला जाता येतं. कारण आपल्यासारखं सोळं जर सोहळं पाहायचं असेल तुम्हाला तर फक्त केरळमध्ये दक्षिण म्हणजे मदुराई, त्याच्यानंतर जे मंदिर जे आहे इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते की आपल्याकडं कुठंच नसते एवढी गर्दी.
म्हणजे खरंच देव देव करणार आहे. इतके नवस केलेले असतात. तिकडं एक तराजू असतो पितळाचा, सोन्याचा, कशाचा काय, त्याच्यावर साखर तुला काय, गुळाची तुला काय, तांदूळ तुला काय, काय जे असेल ते तिथं नवस फेडत असत.
श्री रेणुका ट्रॅव्हल सर्व्हिसेसचे संचालक श्री श्याम अप्पासाहेब क्षीरसागर यांनी केरळ स्पेशल यात्रेमध्ये आपण कोणकोणती ठिकाणे पाहणार आहोत, यात्रेकरूंनी कोणकोणती काळजी घ्यायला हवी, कोणकोणत्या वस्तू सोबत घ्यायला हव्यात आणि प्रवासादरम्यान कोणकोणती काळजी घ्यायला हवी या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन केले. तसेच मॅनेजर सौ दीपा जोशी यांनी देखील मार्गदर्शन केले. इथला प्रत्येक प्रवासी हा जणू रेणुका ट्रॅव्हल सर्व्हिसेसचा एक अविभाज्य अंग म्हणजेच एक कुटुंबाचा सदस्य असल्यासारखाच असतो. या प्रसंगी अनेक जणांनी आपली मनोगते, मते व्यक्त केली. तसेच श्री रेणुका ट्रॅव्हल सर्व्हिसेस बद्दल असणारी आपली आपुलकी देखील व्यक्त केली. श्री रेणुका ट्रॅव्हल सर्व्हिसेसचे संचालक श्री श्याम अप्पासाहेब क्षीरसागर तसेच सौ शुभांगी क्षीरसागर आणि श्री श्याम क्षीरसागर यांचे बंधू श्री विष्णू क्षीरसागर तसेच मॅनेजर सौ दीपा जोशी हे सर्व प्रवाशांची आपल्या कुटुंबाप्रमाणे काळजी घेत असतात आणि म्हणूनच या कुटुंबाचा विस्तार दिवसेंदिवस वाढत आहे.
नर्मदे जिंदगी, नर्मदे नर्मदे.